नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
गणपतराव पाटील यांना मातृशोक. स्वर्गीय आप्पासाहेब उर्फ सारे पाटील साहेब यांच्या पत्नी व श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख श्री गणपतराव आप्पासाहेब पाटील यांच्या मातोश्री श्रीमती कृष्णाबाई आप्पासाहेब पाटील यांचं वयाच्या एकशे दोनाव्या वर्षी अल्पशः आजारानं आज पहाटे निधन झालं. स्वर्गीय आप्पासाहेब उर्फ सारे पाटील हे आपल्या आयुष्यातील सात दशकं शेती व सहकार क्षेत्रात कार्यरत होते. त्यांनी या कालावधीत अनेक सहकारी संस्थांची उभारणी करून दत्त उद्योग समूहातील संस्था देशभरात नावारूपास आणल्या. त्यांच्या या कारकिर्दीत त्यांना अनेक चढ उतारांना सामोरं जावं लागलं, परंतु या काळात श्रीमती कृष्णाबाई पाटील या त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून त्यांनी कौटुंबिक जबाबदारी समर्थपणे पूर्ण केली होती. त्यांनी मुलगा गणपतराव पाटील, मुलगी व चार नाती यांच्या जडणघडणीत मोलाचं योगदान दिलं. त्यांच्या या संस्कारामुळेच त्यांचे चिरंजीव गणपतराव पाटील हे शेती व सहकार क्षेत्रात तळमळीनं व जिद्दीनं कार्यरत आहेत. श्रीमती कृष्णाबाई पाटील यांना रोटरी क्लब ऑफ सांगलीकडून आदर्श माता पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. त्यांच्या स्थितप्रज्ञ स्वभावामुळेच त्यांना एकशे दोन वर्षाचं आरोग्यपूर्ण आयुष्य लाभलं. सारे पाटील साहेबांच्या प्रमाणे त्यांनीही मरणोत्तर देहदानाचा संकल्प केला होता. त्यानुसार त्यांचा आज पहाटे निधनानंतर शासकीय वैद्यकीय विद्यालय मिरज येथे देहदान करण्यात आलं. दरम्यान कारखाना कार्यस्थळावर श्री दत्त उद्योग समूहातील कामगारांच्या वतीनं शोकसभा घेऊन भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, चार नाती, नातजावई, परतवंडे असा परिवार आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.